नमस्कार. कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढवतात रोजच्या खाण्यातील काही पदार्थ. आपली तब्येत चांगली राहावी म्हणून हे पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. कोलेस्टेरॉल हा असा एक पदार्थ आहे जो शरीरासाठी चांगला आणि वाईट दोन्हीही आहे. यामुळेच याला चांगले कोलेस्टेरॉल आणि वाईट कोलेस्टेरॉल अशा दोन नावांनी ओळखले जाते. चांगल्याला एच डी एल म्हणजेच हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन आणि बॅड कोलेस्टेरॉलला एल डी एल म्हणजेच लो डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणतात. शरीराच्या चांगल्या कार्यासाठी चांगले कोलेस्टेरॉल असणं आवश्यक असते, तर खराब कोलेस्टेरॉल वाढल्याने अनेक गंभीर जीवघेणे आजार होऊ शकतात. जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये या मेणासारख्या पदार्थाचे प्रमाण वाढते तेव्हा रक्तप्रवाह कमी होऊन हृदयरोग, हृदयविकाराचा झटका आणि पॅरालिसिसचा धोका वाढू लागतो. प्रत्यक्षात यकृत कोलेस्टेरॉल तयार करते, परंतु आपण जे पदार्थ खातो ते देखील त्याचं प्रमाण वाढवत असतात. असे काही खाद्यपदार्थ आहेत ज्याच्यामुळे एल डी एल म्हणजेच खराब कोलेस्टेरॉल वाढते. आपलं हृदय निरोगी ठेवायचं असेल तर त्यांचे सेवन कटाक्षानं टाळलं पाहिजे. आपण पाहूयात असे कोणते पदार्थ आहेत ज्याच्यामुळे एल डी एल म्हणजेच खराब कोलेस्टेरॉल वाढते. त्यामध्ये सर्वप्रथम प्रोसेस्ड मीट. बाजारात उपलब्ध असलेले फ्रोझन आणि पॅकेज केलेले मांस अधिक काळ निरोगी ठेवण्यासाठी त्यांना दीर्घ प्रक्रियेतून जावे लागते. Sausage, hot dog, bacon, frozen kebab प्रक्रिया केलेल्या मांसाची काही उदाहरणे आहेत. यामुळे रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊ शकते, म्हणून शक्यतो अशा पदार्थांचा आहारात समावेश करू नका. दोन, जंक फूड. जंक फूड हे वेगवेगळ्या प्रकारचे तेल, मसाले आणि मैद्यापासून बनवले जाते, जे कोलेस्टेरॉल वाढवण्याचे काम करतात. या पदार्थांमध्ये chips, nachos, milk chocolate, soda आणि फळांची चव असलेली पेये इत्यादींचा समावेश आहे. तीन, फ्राय फूड. हॉवर्ड हेल्थच्या रिपोर्टनुसार तेलात तळलेले पदार्थ आरोग्यासाठी आणि कोलेस्टेरॉलसाठी खूप वाईट असतात. या पदार्थांमुळे लठ्ठपणाही येतो. तळलेले अन्नपदार्थ प्रत्येकासाठी हानिकारकच आहेत. चार, गोड पदार्थ. शर्करायुक्त पदार्थांमध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे कोलेस्टेरॉल वाढण्याचा धोका असतो. Ice cream, cake, pastry, donuts इत्यादी पदार्थ टाळलेच पाहिजेत.
पाच, फास्ट फूड. फास्ट फूडचा ट्रेंड झपाट्याने वाढला आहे. यामध्ये शरीराला हानी पोचवणारे सर्व घटक असतात. हे शरीरातील खराब कोलेस्टेरॉल झपाट्याने वाढवतात आणि लठ्ठपणा, मधुमेह, हृदयरोगाचा धोका वाढवतात. मित्रांनो, प्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद ढेरे यांचा कोलेस्टेरॉल संबंधित लेख आपणास आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.